एकदा मी घराच्या बाहेर पडलो आणि घराच्या बाहेर पडल्यानंतर रोडवरती मला एक आजी आणि आजोबा भेटले, ज्यांचं वय जवळपास साठ पासष्टच्या पुढे होतं. ते गव्हर्मेंट नोकरीला होते आणि ते नोकरी संपल्यानंतर शहरात त्यांच्या मुलाकडे राहायला आले होते, कारण त्यांना एकच मुलगा होता. त्यामुळे ते वृद्धापकाळात गावी न राहता मुलाकडे शहरात राहायला आले आणि मला भेटले. भेटल्यानंतर त्यांनी विचारलं की म्हणे भाऊ, आम्हाला अमुक अमुक आमच्या गावी जायचं आहे आणि त्या गावी जायला कुठं ज कुठून जावं लागेल म्हणे, कोणत्या रस्त्याने जावं लागेल? त्यांना मी सांगितलं. त्यांनी त्यांच्या गावाचं नाव सांगितलं. माझ्या लक्षात आलं की त्यांना कुठं जायचं म्हणून. पण त्यांना सांगितलं, तुम्ही ह्या ह्या रोडनं इथं जाय, तिथं एक बसस्टँड लागेल आणि त्या बसस्टँडवर जाऊन तिथं तुमच्या गावाकडे जे गा जाणाऱ्या गाड्या असतील त्या तुम्हाला मिळून जातील, तुम्ही गावापर्यंत पोहोचू शकाल. असं चालत असताना त्यांना अजून विचारलं, म्हणलं इथं कुठं राहतात? ते म्हणे मुलाकडे राहतो. म्हटलं मग मुलाने तुम्हाला सांगितलं नाही का, तुम्हाला सोडवलं नाही का बसस्टँडवर, किंवा सुनेनं सोडवलं नाही का? नाही म्हणे भाऊ, मुलाला काही वेळ नव्हता म्हणे आणि सुनेनं काही सोडवलं नाही म्हणे. त्यांनी सांगितलं की तुम्हाला गावी जायचं तर तुम्ही जा. म्हणून आम्ही दोघं नवरा बायको गावी जाण्यासाठी बाहेर पडलो. म्हणजे किती शोक शोकांतिका आहे की ज्या मुलाने ज्या मुलाला त्या आईवडिलांनी लहानाचं मोठं केलं, हातात हात धरून त्याला रस्ता दाखवला, त्याला चालायला लावलं, त्याला बोलायला शिकवलं, शाळेत शिक्षण दिलं, एवढं सगळं करून त्याला शहरामध्ये नोकरी लागली. तो मुलगा आणि ती सून त्या वयोवृद्ध आईवडिलांना कमीत कमी त्यांच्या बस स्टँडवर गाडीत बसवायलासुद्धा आले नाहीत. त्यांच्यासोबत जाणे तर दूरच, पण त्यांच्या त्यांना बसस्टँडपर्यंत सोडवायलासुद्धा आले नाहीत. ही एक शोकांतिका आहे.
म्हणून आपण फक्त आपणच करत असतो की माझा मुलगा, माझी मुलगी, काही नसतं. शेवटी आपलं कुणाचंही, तुम्ही असो मी असो, कुणाचंही वय झालं तो विषय संपला. तुमची ज्या वयापर्यंत किंमत असते त्याच वया वयापर्यंत तुमची किंमत राहते. नंतर तुमची किंमत शून्य होऊन जाते. तुम्हाला कोणीही विचारत नाही आणि या जगात कोणीही कोणाचं नाही.